नमस्कार मंडळी, मी केलेत अंकुरित मूग आणि अंकुरित तुरीचे भेंडके. या फुनक्यांसोबत मला हवी आहे गरमागरम कढी. पण आली का पंचायत, घरात ताक किंवा दही काहीच नाही. माझी स्वयंपाकीन ताई बोलली की ताक दह्याशिवाय कढी कशी होईल. मग काय, डोक्यात पेटली ट्यूब आणि आली भन्नाट कल्पनेची आयडिया. आज आपण बनवूया ताक आणि दह्याशिवाय भन्नाट कढी. दोन चमचे बेसन पीठ घेतलं, कारण मी एकटीसाठीच कढी बनवत आहे, आणि त्यात पाणी घालून छान मिक्स करून घेतलं. आता एक छोटंसं लिंबू घेतलं आणि ते कापून त्याचा पूर्ण रस आपण या बेसनाच्या घोळमध्ये घालत आहोत. आज मी बनवलेल्या कढीनुसार दोन चमचे बेसन पिठासाठी एक छोटंसं लिंबू पुरेसं असतं. एक छोटी मिरची आणि दोन तीन पाकळ्या लसणाचा ठेचा बनवून घेतला. पातेलं तापवलं, त्यात एक चमचा साजूक तूप घातलं, त्यात थोडेसे जिरे घातले. जिरे छान तडतडल्यानंतरच त्यामध्ये घातलं मिरची आणि आलं लसणाचा ठेचा, थोडंसं घातलं शेसफूल आणि कढीपत्त्याची पानं. शेसफूल आणि कढीपत्त्याची पानांशिवाय कढी तर अपूर्णच असते नाही का. आणि नंतर आपण बनवलेलं बेसन पिठाचं मिश्रण यात घातलं आणि लगोलग पाणीसुद्धा घातलं. कमीत कमी तीन वाट्या पाणी तरी यासाठी लागतंच मंडळी. नंतर यामध्ये घातली कोथिंबीर आणि मीठ. मंडळी, आम्ही पुण्यामध्ये एकदा गोखले मळ्यात गेलो होतो, तिथे गोड कढी चाखायला मिळाली होती. त्या कढीची चव अजूनही माझ्या जिभेवर रेंगाळत आहे. तर आपण काय करूया, एक छोटासा गुळाचा खडा कढीमध्ये घालूया. मस्त भन्नाट चवीची आपली कढी तयार होईल ना. कढीला उकळी आली आणि कढी वर आली म्हणजे लगेचच गॅस ऑफ करावा. जास्त वेळ जर कढी उकळली तर ती फुटते. कढी फुटते म्हणजे पाणी आणि बेसन पिठाचे कण वेगवेगळे दिसायला लागतात आणि कढी गार झाली म्हणजे पाणी वरवर राहतं आणि घट्ट गाळ खाली बसलेला असा दिसतो. बघा माझा आजचा मेनू, मस्त गरमागरम कढी आणि मूग डाळीचे भेंडके. मला खात्री आहे तुम्ही ही कढी अशी नक्कीच करून बघाल. चला चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट.